हॅलो सर जय ओबीसी जय ओबीसी बोला मी भोकरून बोलतो प्रहार पक्षाचा तालुका अध्यक्ष हो हो। तुम्ही माझ्या ऑफिसला पण आला होता हो हो। साहेब मी माझ्या पक्षाकडून नामदेव विलवाड यांना एबी फॉर्म दिला होता त्यांना उभं केलं होतं त्यांनी आज विड्रॉल केला साहेब आतंग आणि त्यांचं म्हणणं की लक्ष्मण हाके साहेबांचा माझ्यावर दबाव आहे त्यांनी साहेब असं नाही असं नाही ऐका ना सर मी दबाव करू शकतो नाही ऐका ना सर मला माहित आहे म्हणूनच मी कॉल केला आहे मी ओबीसीचं खूप मोठं काम करतो भोकर मध्ये मी तुम्हाला खूप मानतो मी खूप चांगलं काम आज दोन वर्षापासून आम्ही ओबीसीचं खूप मोठं संघटन केलंय मी त्यांना म्हणणं होतं की बा तुम्ही पक्षाचं घेऊच नका एबी फॉर्म तुम्हाला उचलायचं नसेल तर त्यांनी एबी फॉर्म घेतला आणि आज त्यांनी सकाळी कल्पना न देता उचलला मी त्यांना एवढंच विचारलं की बाबा तुम्ही का उचलला तर त्यांचं पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचा नाही त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झाले त्यांनी लढतोय आपण आपण जरांगीने माघार घेतली म्हणून आपण थांबलेलं नाही आपण सोळा सतरा उमेदवार आपले आहेत आपण लढणार आहोत आपण लोकांना अपील करणार आहोत लोकांच्या समोर जाणार आहोत त्यामुळे त्यांचं काहीतरी अडचण असेल बरं का पण माझा काही नाही अडचण नाही सर त्यांनी आर्थिक उलाढाल मी कसा दबाव बरोबर नाही नाही त्यांनी आर्थिक इश्यू करून केला पण त्यांनी कारण वरच्यावरती दाखवले बरेच जणांनी कॉल केला आहे त्यांना त्यांना गैरसमज करून द्या की लक्ष्मण अनेक दिवसांपासून सांगतोय हाके हा तोडपाणी बहादर आहे ओबीसीचा तो स्वयंघोषित नेता आहे त्याला उगाच मी झाकण झुल्या हा शब्द वापरला नाही तो फार कमी बावलटांना मी तो वापरत असतो त्यातला हा एक बावलट आहे यांनी मागील दोन हजार चोवीसच्या ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या यामध्ये यांनी जाणीवपूर्वक ओबीसी समाजाचे काही कॅन्डिडेट उभे केले होते आणि नंतर प्रेशर गट तयार करून एक दबाव गट तयार करून मग काही लोकांना त्यांनी विड्रॉल करायला लावला त्याच्या अनेक ऑडिओ क्लिप्स अनेक मला सगळ्या महाराष्ट्रातून विशेषतः मराठवाड्यातून अनेकांनी पाठवले अनेकांनी माझ्याशी फोनवर संपर्क केलाय की आम्ही इतकं तिथं काळजाचं पाणी केलं मरणाचं त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले स्वतःच यांनीच मराठा ओबीसी मध्ये वाद लावण्याकरता स्वतःची गाडी वगैरे फोडून घेतली आणि स्टंटबाजी केली कशा करता आपल्या उमेदवाराला थोडं निवडून आणता येईल पण ते उमेदवारही उभं करताना उदाहरणार्थ भोकर विधानसभा मतदारसंघ हा परंपरागत तिथले नेते अशोकराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ राहिलेला आहे त्यावेळेस त्यांच्या कन्या तिथे निवडणूक लढत होत्या श्री जया चव्हाण आणि त्यांच्या विरुद्ध यांनी एक उमेदवार उभा केला आणि शेवटच्या क्षणी त्याला विड्रॉल करायला लावलं उमेदवार प्रहार पक्षाकडून उभा केला गेला होता सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा अधिक बच्चे होणं या पद्धतीनं माहित आहे सांगायचं तात्पर्य असं सा की विधानसभेच्या वेळेस ओबीसीना फूस लावायची की तुम्ही उभे राहा आपल्याला मराठ्यांविरुद्ध उमेदवार द्यायचे आहेत तिथे आणि ज्या वेळेस ओबीसी घटकातला एखादा गरीब माणूस तिथं प्रयत्न करतो तो आर्थिकदृष्ट्यात थकलेला असतो पण लोकांची त्याला मान्यता असते अशा वेळेस त्याच ओबीसीचा राजकीय फायदा घ्यायचा आणि स्वतःची घरं भरायची असे काळे धंदे या हाक्याचे आहेत त्याच्यामुळे मी त्याला परत सांगतोय की तू तु, तुझ्या अवकातीत राहा लायकीत राहा तू जे म्हणतोय ना मिटकरीच्या उजव्या गाला गालावर वाया डाव्या गालावर जोरदार झेड काढणार मी तुझ्या उजव्या गालावर डाव्या गालावर आणि तुझ्या पार्श्वभागावर सुद्धा वाय झेड काढणार एवढं तू लक्षात ठेव